हॅलो फ्रेंड्स, आज आपण मोफत पिठाची गिरणी योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून नेमकी योजना काय आहे आणि यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूयात आणि अशाच विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य शासनाकडून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. याच उद्देशाने ग्रामीण भागातील महिलांना छोट्या व्यवसाय सुरू करून कुटुंबाला हातभार लावता यावा यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमार्फत मोफत पिठाची गिरणी योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शंभर टक्के अनुदानावर म्हणजेच शंभर टक्के सबसिडी पिठाची गिरणी मोफत वाटप केली जात आहे. महत्त्वाची सूचना, सदर योजना जिल्हा परिषद, पंचायत समिती स्तरावर राबविली जाते. सध्या ही योजना काही जिल्ह्यांमध्ये, उदाहरणार्थ पुणे, अनुसूचित जाती, आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी सुरू आहे. अर्ज करण्यापूर्वी तुमच्या संबंधित पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कार्यालयाकडे चौकशी करावी. मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला अर्जदारांनी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. लाभार्थी. या योजनेचा लाभ फक्त महिलांना देण्यात येईल. वय. महिलांना किंवा मुलींना या योजने योजनेत सहभागी होण्यासाठी व वयोमर्यादा अठरा ते साठ वर्ष अनिवार्य आहे. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू महिलांनाच मोफत पिठाच्या गिरणीचं वाटप करण्यात येईल. उत्पन्न मर्यादा. अर्जदार महिलेच्या कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा एक रुपये एक लाख वीस हजार रुपयांपेक्षा जास्त नसावी. रहिवासी. महिला लाभार्थी महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. मागील लाभ. जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमार्फत राबविण्यात येत असलेल्या कोणत्याही योजनेचा लाभ मागील तीन वर्षात अर्जदारांनी घेतलेला नसावा. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. मोफत पिठाच्या गिरणीसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे जोडावी लागतील. आधार कार्ड, शैक्षणिक कागदपत्र, उत्पन्न दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, आधार संलग्न बँक पासबुक झेरॉक्स, विहित नमुन्यातील अर्ज पी डी एफ फॉर्ममध्ये, रहिवासी दाखला, शिधापत्रिका म्हणजेच ration card xerox, light bill, व्यवसायासाठी निवडत असलेल्या जागेचा आठ अ उतारा. मोफत पिठाच्या गिरणीसाठी अर्ज कसा करावा? मोफत पिठाची गिरणी मिळवण्यासाठी महिला अर्जदारांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. नंबर एक, अर्ज नमुना मिळवा. यो योजनेचा विहित नमुन्यातील पी डी एफ अर्ज डाउनलोड करा किंवा संबंधित पंचायत समिती कार्यालयातून अर्ज मिळवा. नंबर दोन, माहिती भरा. अर्जाचा नमुना प्रिंट काढून त्यातील संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून घ्याय घ्यायची आहे. नंबर तीन, कागदपत्रे जोडा. त्या अर्जासोबत वर नमून नमूद केलेली आवश्यक ती सर्व कागदपत्रे जोडा.
चार. अर्ज दाखल करा. तयार केलेला अर्ज तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती अथवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दाखल करायचा आहे. या योजनेमुळे ग्रामीण महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची आणि कुटुंबाचे जीवनमान सुधारण्याची मोठी संधी मिळेल. अशाच विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.